Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज महाराष्ट्रामध्ये BMS तसेच BHMS Cap Round 2 declare होणार आहे. सिलेक्शन लिस्ट आज संध्याकाळपर्यंत आपल्याला मिळेल. सिलेक्शन लिस्ट आल्यानंतर मी तुम्हाला आपल्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपवर तसेच यूट्यूब चॅनलमार्फत अपडेट करेल. कॅप राऊंड 2ची प्रोसेस कशा प्रकारे आहे, सिलेक्शन लिस्ट आल्यानंतर पुढे कशा प्रकारे निर्णय घेतले पाहिजेत, कॅप राऊंड 2चे नियम काय आहेत व कॅप राऊंड 3साठी कोणते विद्यार्थी पात्र असतील, या सर्व प्रश्नांसंदर्भाने आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. जेही विद्यार्थी BMS व BHMS या कोर्सेससाठी ॲडमिशन घेणार आहेत, अशा विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. नियम काय आहेत, इलिजिबिलिटी कशा प्रकारे असेल, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओ मार्फत घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, हे जे काही नियम आपण पाहत आहोत हे कॅप राऊंड 2 आणि कॅप राऊंड 3चे नियम आहेत. या ठिकाणी तुम्ही हा पॉईंट पाहू शकता. If a candidate is selected during round 2, he or she will have to join the college seat allotted during second round. After joining the allotted institute in round 2 and not filled status retention, the candidate will be eligible to participate in further round of state counseling process. तर विद्यार्थी मित्रांनो, याचा अर्थ असा आहे की जर तुम्हाला कॅप राऊंड 2 मध्ये एखादी सीट मिळाली तर ती जागा तुम्हाला जॉईन करावी लागेल. जर तुम्हाला मिळालेलं कॉलेज आवडलं असेल तर तुम्ही त्या ठिकाणी रिटेन्शन देऊन ॲडमिशन फायनल करू शकता. परंतु जर तुम्हाला बेटरमेंटसाठी जायचं असेल तर तुम्हाला रिटेन्शन फॉर्म भरण्याची गरज नाही. जे काही कॉलेज तुम्हाला मिळालं आहे त्या कॉलेजला फक्त जॉईनिंग करून तुम्ही बेटरमेंटसाठी जाऊ शकता. त्यानंतर या ठिकाणी आपण हा पॉईंट पाहू शकतो. If a candidate does not join the selected seat during round 2, he or she will be eligible for further rounds of selection only after registration again for round 3 by paying online registration fees. तर विद्यार्थी मित्रांनो, या पॉईंटचा अर्थ असा आहे की जर तुम्हाला एखादं कॉलेज कॅप राऊंड 2 मध्ये मिळालं व काही कारणास्तव जर तुम्ही ते कॉलेज जॉईन नाही केले तर तुम्हाला कॅप राऊंड 3मध्ये पार्टिसिपेट करण्यासाठी नवीन रजिस्ट्रेशन करावे लागेल व परत जी काही रजिस्ट्रेशनची फीस आहे ती पे करावी लागेल. राऊंड 2मध्ये फ्री एक्झिट नाही. जर तुम्हाला राऊंड 2 नंतरही काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये पार्टिसिपेट करायचं असेल तर तुम्हाला एकतर जे काही तुम्हाला कॉलेज मिळालं आहे ते कॉलेज जॉईन करावं लागेल, अन्यथा राऊंड 3साठी परत जी काही ऑनलाईन रजिस्ट्रेशनची फीस आहे ती पे करून तुम्ही राऊंड 3मध्ये पार्टिसिपेट करू शकता. हा नियम तुम्ही व्यवस्थितरित्या समजून घ्या, कारण अनेक विद्यार्थ्यांना जे काही कॅप राऊंड 2मध्ये कॉलेज मिळालं आहे ते काही कारणास्तव पसंत नसतं. तर त्या विद्यार्थ्यांनी हा नियम व्यवस्थित समजून घेऊन पुढील प्रोसेस करावी. त्यानंतर जर आपण कॅप राऊंड 3चे नियम पाहिले तर तुम्ही या ठिकाणी कॅप राऊंड 3ची प्रोसेस पाहू शकता. कॅप राऊंड 3मध्ये कोणत्या जागा असतात, त्यासोबतच कोणते विद्यार्थी या राऊंडसाठी पात्र आहेत त्या संदर्भाने तुम्हाला या ठिकाणी माहिती मिळेल. ही माहिती तुम्ही व्हिडिओला पॉज करून वाचू शकता. या संदर्भाने डिटेल व्हिडिओ तुम्हाला कॅप राऊंड 3ची प्रोसेस सुरू झाल्यानंतर मिळेल. तोपर्यंत ओव्हरऑल तुम्ही हा जो काही कॉलम आहे, ही माहिती आहे ती व्हिडिओला पॉज करून वाचून घ्या. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच BMS व BHMS cap round 2चा निकाल आज संध्याकाळपर्यंत जाहीर होईल. निकाल जाहीर झाल्यानंतर तुम्हाला आपल्या यूट्यूब व्हिडिओमार्फत तसेच व्हॉट्सअप ग्रुपवर अपडेट केलं जाईल. त्यामुळे जर तुम्ही अद्यापही Balaji Educare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर येणाऱ्या सर्व माहितीपूर्ण अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व माहितीपूर्ण अपडेट टाइम टू टाइम तुम्हाला मिळत राहतील.